पाठ दुसरा, बंडूची इजार. बावची गावाचा बंडू शांत व कष्टाळू. तो रोज सकाळी उठायचा, शेताकडे जायचा, शेतातली सगळे कामं आटपली की पुन्हा घरी यायचा, आपल्या मुलांशी खेळायचा, पट्ट्यावरून चक्कर मारून पुन्हा घरी यायचा. तो सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी, नाकासमोर चालणारा बंडू. एके वर्षी त्याचे पीक पाणी बरे झाले म्हणून त्याने आपल्या कुटुंबासाठी कपडे घेतले व स्वतःसाठी धोंडू मामाकडून इजार शिवली. परंतु धोंडू मामाचा अंदाज जरा चुकला. पुढे.
धोंडू मामा, धोंडू मामा, माझी इजार झाली का?
झाली की.
अरे रा, इजार तर लांब झाली. पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अरे, इजार चार बोटं कापून टाका घालतीस का?
ओहो, सकाळी सकाळी आणखीन काय? मी तर शाळेत जायचंय, जेवण बनवायचंय, मला नाही जमणार.
सुबे, तू चार बोटं कापून टाका घालतीस का?
दादा, मला आता अभ्यास एवढा अभ्यास पडलाय, मला आता कॉलेजची बी वेळ होत आहे. तू आईला सांग.
आई, ए आई, इजार चार बोटं कापून टाका घालतीस का?
ठेव इकडे तुझी इजार. इथं वैरण कापू कापू माझ्या हाताचे तुकडे पडले.
सकाळीच इजार कापायला पाहिजे होती.
अरे, दादा किती कष्ट करून मला कॉलेजचं पाठवते आणि मी इकडे दादाचं एक तरी काम नाही करत.
आपलं काम आपणच केलं बरं.
हा.
मी इजारीचे चार बोटे कापली. पण मी पण.
अगं बाई, मी पण इजारीची चार बोटे कापली.
आणि मी पण.